अशी गावरान मस्ती.
ते मोहम्मद भाई आहे ना, त्याच्या केळीतल्या बागेतले कच्चे केळं चोरलेत मी.
केळ चोरी येडबीड लागलं फटकीन धरून त्यो.
त्याला कळणारच नाही. केळं चोरले आणि घरी आहे ना पिकायला ठेवलेत अशी मस्तपैकी याच्यात गुंडाळून गोण पाटात.
हा. वन पडत ठेवलेत आणि ते लगेच पिकणार आहेत का मग?
हा. कालपासून ठेवलेत, कालपासून.
अरे हा, मग पिकले असते राव.
मग तू संध्याकाळी ये, आपण मस्तपैकी केळं खाऊ.
हा चालतंय.
तू वांगे शिकरण आणि केळाच भरीत खाल्लं का कधी?
वांगे शिकरण केळच.
हे आपलं केळाचं शिकरण आणि वांगेच भरीत लय भारी लागत.
हा खाल्लेलं आहे.
हा, मग भारी लागत ते आपण खाऊ केळं.
चालतंय ना.
हो सुजाताबाई, तुम्ही मुंबईला गेलता ना?
काय गंठन भाऊजी? हा.
मग तिकडं मुंबईला एखादी स्थळ बघायचं ना मला, एखादी चांगली कॉलेज झालेली पोरगी.
अहो, गंठन भाऊजी, मुंबईच्या पोरी तुमच्यापाशी कसं टिकणार?
का बरं, का नाही टिकणार?
त्यांना आहे ना पोरं असे चांगले लागतात लग्न करायला.
चांगली म्हणजे? चांगली म्हणजे कशी?
चांगले म्हणजे दिसायला चांगले, हँडसम, सुंदर असं.
हा हा.
म्हणजे
अजून?
अजून कसं असं स्टायलिश राहणारे पोरं आवडतात.
म्हणजे आज केसात भांग बिंग, आता मला केसच नाही. आणि मग
केस असे मऊ पाहिजे मस्त, नाही का?
हा.
गॉगल बिगल घालतात, चांगली तब्येत असते, हाईट पण असते, गोरे असतात.
हा. अच्छा, बॉडीवाले.
लई का असं काही असतं मग असे पोरं आहे ना पोरींना आवडतात.
मग आता हा होय.
हा.
माझ्यासारखे नाही जमणार का?
नाही जमतात ना तुझ्यासारखे बी, पण यांना सांगते मी.
हा ना. हा हा
हा.
मग जाऊ दे, मी केस वाढवतो, तब्येत बिब्येत बनवतो, गोरा बनतो, मग बघा पोरगी.
बरं चालेल.
जाऊ का मग?
हा.
मग तू संध्याकाळी ये, आपण आहे ना ते केळं खाऊ.
हा चालतंय.
केळाचं मुळूक करून खाऊ, मुळूक.
मुळूक.
हा.
प्यार तो होना ही था, प्यार तो होना ही था. झुरु तुरु परत तारा तारा. मग काय म्हणता?
चेअरमन, किती छान गाता ना तुम्ही,
हम्म? <laughs> आता आहे आवाजाची देणगी जरा.
आणि तुमचा आवाज पण लय छान आहे.
<laughs> मला काय म्हणायचंय, तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं बरं?
हा.
म्हणजे माझ्याविषयी काय फिलिंग आहे?
तुमच्याविषयी का?
हम्म?
तुमच्यासारखा जीव लावणारा भाऊ आहे ना प्रत्येक बहिणीला भेटला पाहिजे.
अशा फिलिंग्स,
हा.
वेगळं काही नाही.
नाही.
ओए राजू प्यार ना करियो करियो, दिल टूट जाता है. ओए राजू प्यार ना करियो करियो, दिल टूट जा.
बाई, काय झालंय चेअरमनला अचानक?
इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना, इश्क ना करना. मिल गया यार. अरे इश्क ना करना, इश्क ना कर.
अरे काय झालं बाळ्या तुला?
चेअरमन, मला शाळेची आठवण झाली.
अरे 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 उगा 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 बाळ्या बाळ्या बाळ्या, रडू नको रडू नको. अरे असंच असतंय, आपण एखाद्या माणसाला जीव लावला का ते आपल्यालाच दागा देत आहे बाबा. आता काय जगणं नको झालंय, एकदम जगण्यातला इंटरेस्टच निघून गेलाय बाबा. बाळ्या, एखाद्या बाई माणसाला इम्प्रेस करायचं असलं तर काय करा?
इम्प्रेस करायचं असलं तर अहो, मी कालच एक चित्रपट बघितलाय आणि त्याच्यात ना तो हिरो ना आपल्या रक्तानी त्याच्या हिरोईनला लव्ह लेटर लिहितो,
हा हा मग मग हिरोईन होती का इम्प्रेस?
लगेच त्याच्या गळ्यात पडत येईन दुसऱ्या क्षणाला.
मग आपल्या बाबतीत होईल का तस?
होईल ना, प्रयत्न केला काय झालं व्हायला?
बाळे देतो तू रे.
म्हणजे आमच्याच टांगड्या आमच्या गळ्यात का?
मग काय करायला पाहिजे ना आता, कुठून रक्त आणावं ती?
अहो घ्यावा कोणाकून, मग तुमचे मित्र मंडळ आहे गावात, कार्यकर्ते येत, कोणा कोणा घ्यावा रक्त आणि लिहावा बाईला पत्र.
आता नाही ना राव, काहीतरी करायला लागेल. ते श्याम आहे काय रे?
हा श्याम चाललाय,
अय श्याम आहे इकडे.
विचारा विचारा त्याला.
हा इकडे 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 श्याम आहे.
काय म्हणतात चेअरमन?
बस खाली.
बस. अरे तुझ्याकडे काम होत.
बोला ना.
एक चेअरमनला वाटी भर रक्त दी बरं.
हा
पाठीभर रक्त
हा
हा
येड लागलं काय? रक्त असं देत असतात काय?
अरे काम आहे मला जरा लागत आहे, दे लवकर.
लागत आहे त्यांना.
काही बी नका येड्यात काढू बरं तुम्ही. माय माय घाई आहे.
काय करायचे
काय काय येत?
अहो ते पाहुणे आलेत घरी, ही कोंबडी कापायला न्यायची कुठं घरी कोणाला कापता येते वय?
चेअरमन? मी म्हणतो कोंबडीचंच रक्त घेऊन लव्ह लेटर लिहिला कोणाला कळणार आहे कोंबडीचं आहे का माणसाचं आहे?
अरे ते बी खरं राव तुझं.
घ्या त्याच्याकडून
काय घेणं, जर ती कोंबडी देऊन टाक आम्हाला.
का बरं? आणि पाहुण्याला काय खाऊ घालू?
अरे किती कोंबडी ती, काय किंमत तिची?
अहो, 250 रुपयाला आणली गावराने.
500 रुपये.
500 दिले तुला, तिकडे कोंबडी त्याला 500 रुपये दे.
500 घे दिले. हा 500 धर.
अय
कसं नाही गाणं लवकर.
आणि 2 कोंबड्या घेऊन कापून घाल पाहुण्याला.
अरे रातभर खात बस.
हा
आता काय टपरीवर जातो तिकडे असलं तर तिथूनच घेतो.
हा जा.
हा घे जा. कोंबडीचं काय आता बाकऱ्याचं घेऊन जाय. मस्त.
झालं का नाही काम आता?
ये आता कोंबडीच्या रक्तानी.
हिला कापायचं मस्तपैकी लव्ह लेटर लिहायचं आणि देऊन टाकायचंय.
हा आता ते सापड है, बता बता ये किसका खून है, ये मुर्गी का है या बकुड़ का, बता.
खून आहे.
काय चाललंय लेटर?
काय नाही, हे कोंबडी घेतली आम्ही श्यामकून, ते आता हिचं रक्त काढायचंय आणि चेअरमनला ते लिहून एका व्यक्तीला द्यायचंय
हा
Love letter
love letter.
मस्त रक्त लिहिलं की काय होतं?
इम्प्रेस लगेच.
इम्प्रेस, भावनिक इम्प्रेस. बाई माणूस डायरेक्ट गळ्यात,
डायरेक्ट
हा
डायरेक्ट गळ्यात उडीच.
मला येतात कोंबडी.
कशाला?
मी पण कोणाला ते रक्त आणि लेटर लिहितो ना.
त्याला आधी माणूस सापडावा लागतो आणि मग त्याला लव्ह लेटर लिहावं लागत.
हा
तू कोणाला लिहिशील?
गावातल्या 5-6 जणींना लिहितो, जे हा म्हणून ते हा म्हणून.
हा
याला काय याला ती बरं काढून आपल्या याच्यात घोळ झाली नेऊ.
जा बाबा तू जाऊ दे, आम्हाला लय महत्वाचं काम आहे.
तू जा, आमचं महत्वाचं काम आहे, तू निघ आता.
चला
हा चाल.
उठा. चेअरमन, ह्या कोंबडीचं रक्त काढून झालं ही कोंबडी माझ्या ताब्यात द्यायची.
बर चालेल ना, चालेल.
हा मी जरा थोडी लावून येतो.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा पोस्ट करा मला, नाही तर मी न्यायला येतो.
अरे 100% फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है प्रिय कर मेरे. थांबा ना बाई, कुठे निघले तुम्ही एवढ्या लगबगीने?
चाललं रे. हाताला काय झालं चेअरमन?
अहो तुम्ही हे घ्या अगोदर, मग सांगतो काय झालंय हाताला.
हे काय आता
बघा तर खरं.
बाई, हे लाल लाल का म्हणून आहे?
अहो रक्तानी लिहिलेलं लव्ह लेटर येते, रक्तानी लिहिलंय असं, रक्तानी हे अशी सुरा घेतला, असं रक्त काढलं आणि असं लिहिलं एक एक अक्षर.
रक्त नाही बाई. आणि कोणासाठी आहे?
आता दुसऱ्याचे लव्ह लेटर घेऊन मी वाटत फिरेन का? हे माझंच आहे, मी लिहिलंय तुमच्यासाठी.
हा का?
हो
बर, एवढं रक्त नाही?
हा मग एवढं रक्तानी लिहिलंय.
चेअरमननी कोंबडी दिली असं का गडा घरी? चेअरमन भेटले विचारावं लागेल त्यांना. चेअरमन कोण आहे ती कोंबडी?
हा अरे तुला सगळं सांगतो मी, कोंबडी कुठे आहे काय, तू असं मध्ये येऊ नको, जरा इकडे ये. देतो तुला कोंबडी देतो, सगळं देतो, पण तू काही इथं मध्ये कलमडू नको.
हा नाही अजिबात नाही.
हा तू जा, मी ती कोंबडी पोच करतो तुला, जा तू, जा.
अहो मी प्यायलेलो नाही, सगळं कळत आहे मला चेअरमन.
देतो ना तुला कोंबडी देतो, वरून क्वार्टर देतो, तू जा ना.
जाऊ आहे.
हा पण कसं वाटलं बरं तुम्हाला हे लव्ह लेटर?
भारी आहे.
भारी आहे ना? मग तुम्ही खुश आहेत का नाही?
हा लय खुश.
आता तुम्ही खुश म्हणले, चेअरमन खुश, मग कसं अग जनानल. बरं येऊ का मग मी?
हा
<laughs> वाचा परत एकदा, उत्तर द्या मग त्याचं लवकर.
वाचलं. बर बर.
माझ्या अरे काय घंटे, माझ्या दिलाच पावशेर किलाच पारठा इकायचं, घे ना घे, ला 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 ला.
चालतंय चेअरमन. काय झालं?
अरे लय जाम खुशी मी आज, सक्सेस.
फॉर्म्युला सक्सेस कस काय?
अरे त्या कोंबडीच्या रक्तानी काम केलं ना, एकदम भारी.
हा भाई,
अरे आज 500 रुपयाच्या कोंबडीने 5 लाखाचं काम केलंय.
काय मग ती जीवलग व्यक्ती झाली खुश?
अरे लय खुश झाली एकदम, म्हणजे अशी गळ्यातच पडायची राहिली.
हा ना, आयला बरं बरं, अभिनंदन अभिनंदन.
मग चलू का मी?
हा चालतंय.
प्यार तो होना ही था.
हो सुजाताबाई, तुम्ही तुमच्या नवऱ्याला रक्तानी लव्ह लेटर का बरं नाही लिहित?
काय गं भाऊजी, त्याने काय होईल?
त्यांनी मग ते खुश होतील, मग तुम्हाला एखादा दागिना देतील, नाही तर पैठणी साडी देतील, नाही तर एखादी स्कूटी घेऊन देतील.
हा, पण रक्ताने नको गंठन भाऊजी, मला किती त्रास होईल.
का बरं? स्वतःच्या रक्ताने थोडी लिहायचं, कोंबडीच्या रक्ताने लिहायचं.
मग हा का?
हा
बाई गंठन भाऊजी, तुम्ही किती हुशार आहे हो.
हा हा मग ही आयडिया आहे ना चेअरमननी पण केली.
चेअरमननी?
हा, कोंबडीचं रक्त घेतलं आणि त्यांच्या कोणतरी एक जीवलग व्यक्ती ती लव्ह लेटर लिहिलं आणि ती चेअरमन फुल खुश आहे आणि ती व्यक्ती बी खुश झालेली.
हा हा का?
हा, तुम्हाला काय वाटलं स्वतःच रक्त वापरायचं काय? कोंबडीचे रक्त घ्यायचं आणि ते लिहायचं.
हा, चेअरमन कुठे भेटते?
मला माहिती आहे ना, दाखव का?
हा चला.
चल चल चल.
अरे प्रेम आहे, काय सांगू तुला, इतकं भारी ना. आम्ही काय केलं माहिती का, त्या कोंबडीचं रक्त घेतलं वाटीमध्ये बरं का, आणि त्याने काय आपलं एक साधी एक काडी घेतली मी आपल्या झाडूची, आणि असं पत्र लिहिलं जसं काय माझ्याच रक्तानी बरं का.
हा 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 हा
अशा डायलॉग तुला सांगतो, एक तर जाने मन जाने मन जिगर वगैरे असं ना का, भारी गाणे बिणे शेर शायरी.
हा हा वा वा हा
आणि मग गेलो सुजाताबाईकडं. सुजाताबाईला म्हणलं द्या हे पत्र.
हा
गाणंच म्हणत गेलो. बाईनी पत्र पाहिलं, बाईला कळलं रक्तानी लिहिलेलं पत्र.
वा
बाई अशी भावनिक इमोशनल. बाई म्हणली कुठून कसं रक्त?
हा हा
मी म्हणलं हे इथून कापलं, म्हणलं नसच तोडली, हे भळा भळा रक्त म्हणलं.
वा
आणि हे अख्खं सगळं पत्र. लय भावनिक झाली बाई, लय खुश झाली बाई. म्हणजे आता पुरी आपल्या जाळ्यातच आहे.
बस, संपला विषय.
हा.
प्लॅन काम लागला त्याचा.
एकदम भारी प्लॅन आहे, एकदम कुठे बी
चेअरमन, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती मला.
काय झालं?
तुमचं रक्त आहे का हे?
हा, माझ्याच रक्ताने लिहिलंय.
हा, कुठे गेली पट्टी?
हो, असे टाके घातले डॉक्टरनी का एक तासामध्ये सगळे.
हा गा बसा, खोटं बोलता लाज नाही वाटत का तुम्हाला?
अहो नाही, पण तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. माझ्या खुद्द तुम्ही आहे ना लॅब मध्ये ते रक्त टेस्ट करा, त्यांनी माझ्या रक्ताने मी असं इंजेक्शन काढून लिहिलंय.
हा राहू द्या, सगळं कळालंय मला रक्त कोणाचं होतं ते. परत असं करायचं नाही बरं का.
बर बर.
आणि ही तुमची चिठ्ठी,
अहो अहो बर.
आणि परत आहे ना माझ्या समोर येऊ नका.
जाऊ दे चेअरमन, कशाला नाराज होता? सुजाताबाई गेली म्हणून काय झालं? तुमची ती आहे ना अतिप्रिय व्यक्ती कोण नाही का ती?
अरे ती अतिप्रिय व्यक्तीच ही सुजाताबाई होती ना,
मग तुम्ही सुजाताबाईलाच रक्ताची चिठ्ठी लिहिली.
आणि मग कोणाला दुसरं?
येऊ का?
हा,
जनावरांना पाणी पाजायचा टाइम झाला.
इश्क न करना, इश्क न करना, इश्क न कर.